हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजलेत बघा 11:15. त्यांनी तर 2 दिवस झाले ना ब्लॉगच नाही, म्हणजे शॉर्ट पण नाही आणि काहीच नाही. तर अशी म्हणजे दुःखद घटना घडलेली, त्यामुळे बघा 2 दिवस काय म्हणजे वेळ पण नव्हता आणि काढू पण नाही वाटलं. कारण माझी चुलत बहीण आणि आमच्या ह्यांची आत्यांची सून पण लागते ती, तर एक्सपायर झाले ती. कारण ॲक्सिडेंटमध्ये इतकं प्रमाण वाढले ना ॲक्सिडेंटचं वास. आपण किती पण सरळ चाललो तर काय म्हणते, समोर न येणारा किंवा पाठीमागनं येणारा कसा येतोय, काय होणार आहे आपल्याला काहीच माहीत नसतंय. तर गावी गेलेली आणि येता येता बघा पिकअपनं म्हणजे पाठीमागून धक्का दिल्यामुळं ती उडून अशी पडल्यामुळं बघा जागीच म्हणजे हे झाले ती. तिच्या डोक्याला खूप मार लागलेला. आणि मुलं तर लय लहान आहेत, लहान म्हणजेच माझ्या मुला एवढी 2 मुलं आहेत तिला पण, 9वीला आणि एक 11वीला आहे. आणि मिस्टरांना पण तिच्या खूप लागले, पण ते आहेत व्यवस्थित. पण ती जागीच ही झाल्यामुळं, तिच्या डोक्याला लागल्यामुळं ना ती म्हणजे जगू शकली नाही बघा. श्वाससुद्धा तिला ही झाला नसेल की असं आईसुद्धा म्हणता आलं नसेल, कारण म्हणजे डोक्याला लागला बा विषय संपला. त्यामुळं बघा हेल्मेट घालणं महत्त्वाचं आहे, कारण आपला जीव फक्त डोक्याला लागलं ना मग ते दिसतसुद्धा नाही वरून, फक्त मार जरी लागला तरी माणूस जगू शकत नाही. त्यामुळं गाडीवर कुठेही प्रवास करताना ना हेल्मेट घालणं महत्त्वाचं आहे. तर आपण कधी पाठीमागच्याने पण घालावं आणि पुढच्याने पण घालावं. कुठला समय येणार आहे, कुठली वेळ काळ आपल्या येणार आहे आपल्याला काहीच माहीत नसते. कुठला आपला शेवटचा श्वास आहे तो सुद्धा माहीत नसते. त्याच्यामुळं हेल्मेट महत्त्वाचं आहे बघा, कारण आपण किती पण उत्तमाचं जाऊ शकतो, पण पुढचं आणि पाठीमागणे येणारे कलियुग आहे. त्यामुळं की कसे माणसं इतकेही झालेत ना की त्यांना काही जीवाचं पडलेलंच नाही. असा जीव ना मुठीत घेऊन असं बाहेर आता जगायची पाळी आली. एवढं म्हणजे काय म्हणते थैमान झाले त्या कलियुगानं, इतकं प्रबळ झालं आहे. एवढी एवढी मुलं पण ना वय कमी असताना सुद्धा इतकं गाड्या फास्ट मारतात आहे. तर त्यांना तर जीवाची काही हीच नाही, परवाच नाही. पण आपण सुद्धा जात असताना इतकी म्हणजे ही होते ना की बास. म्हणून स्वतः कुठं पण लागलं हाताला पायाला म्हणजे डोकं सोडून तर जगू शकते माणूस, पण डोक्याला लागलं ना जगू शकत नाही. तर खूप वाईट झालं बघा. काल तिसरा होता आणि परवा तर रात्री आम्हाला कळालं, त्यामुळं मंगळवारी 11 वाजता आम्हाला कळालं. तर रात्रभर झोप पण नाही. सकाळी मग पहाटे गेलो आम्ही सगळी गाडी करून, आमचे जावा म्हणजे दीर सगळेच, कारण इकडून पण जवळच होतं, इकडून लय जवळच आत्याची सून आहे, त्यामुळं तिकडून माझ्या चुलत चुलत्याची मुलगी होती, पण बहीणच माझी चुलत बहीण. खूप वाईट झालं बघा, इतकं वाईट झालं ना बास. त्यामुळे व्हिडिओज नाही आणि मोठा मी भरपूर दिवस झाले व्हिडिओज नाही काढत, वेळ भेटत नाही त्याच्यामुळं. तर म्हणलं चला सांगावं की असं असं की हेल्मेट घाला, यातून म्हणजे थोडंफार की सांगावं आपला जीव वाचण्यासाठी हेल्मेट असावं. तर मग काल झाला तिसरा, तर आम्ही काल काही गेलो नव्हतो, काल पण गाडी केलती, पण भावकीची वगैरे एक एक सगळी गेलती इथली. आणि मग आमच्यातले सगळे दीर गेलते, भाऊजी आमचे ह्यांनी गेलतं. परत आत्या तिथंच राहिलेली मातीला, माती होईपर्यंत रात्री आली आत्या आमची. आणि काल गाडी करून गेली होती डबल, पण आम्ही काही गेलो नाही, मला पण काम होतं, मीटिंग ही सगळे, आम्ही काही जावा वगैरे गेलो नाही. आणि बघा असं झालं. आणि मुलं लहान आहेत, खूप वाईट वाटते आता. देव करो आणि म्हणजे मिस्टरांचं, तिच्या म्हणजे आमच्या दाजींचं म्हणजे उत्तम व्हावं. आणि म्हणजे लेकरं बाळ आहेत तर काय म्हणते तर एक प्रकारचं अनाथ झाल्यासारखं, एक तर आई पण नाही आणि आता बाप आहे तर तो दवाखान्यात, आता त्याला पुण्याला नेले हॉस्पिटलला, त्यांचे ऑपरेशन आहेत 3, त्यांना पण भरपूर लागले. पण म्हणजे ते जिवंत जग म्हणजे आहेत व्यवस्थित तरी, तसं सतत ते बायको बायकोच करतात. तर तिचं नाव जया होतं, जया जयश्री होतं, जया जयाच करतात सारखं. तर त्यांना सारखं झोपीचं इंजेक्शन देतात. आता 3 ऑपरेशन आहेत त्यांचे, 2-3 ठिकाणी त्यांचे हाड मोडलेत, त्यामुळं बघा आता पुण्याला नेले त्यांना. परिस्थिती तर पूर्ण गंभीर आहे, म्हणजे बिकट आहे त्यांची, गरीब परिस्थिती आहे. आणि बघा असं की कसं लय अवघड आहे, म्हणजे जगणं इतकं मुश्किल झालं ना. रोड तर इतकेही झाले तर आता हायवेवरनं माणसं अजिबात हळू गाड्या मारत नाहीत, त्यामुळं जीवाची कोणालाच पर्वा नाही, स्वतःची ना समोरच्याची. त्यामुळं कधी पण कळकळीनं की आपल्या स्वतःच्या जीवासाठी, जीव वाचण्यासाठी हेल्मेट घालावं. आणि बघा आता मग आजचा तर म्हणलं तर आता वाजले 11:30 आणि आज मी देवपूजा लेट केली. आज पाणी आलं आणि इतकी थंडी आहे, तुमच्याकडं आहे की नाही थंडी सांगा नक्कीच बघा. तर स्वयंपाक वगैरे बनवला मी अगोदर, श्रावू शाळेला जायची होती आणि उठूच वाटलं नाही त्यामुळं मग म्हणलं आधी, आणि पाणी पण आलं नव्हतं, उशीर आलं होतं. त्यामुळे बघा आता अगरबत्ती पण म्हणजे हे होते आणि मी ना तूप घातल्यामुळं थोडी आरती नाही झाली अशी, म्हणजे कमी कमी पाजरायला लागली आहे. तूप असल्यावर थोडं हीच होते कमी जाळायला. आणि आता झाली देवपूजा वगैरे मस्त. आणि बघा इकडं ना माझ्याकडून खूप मोठं नुकसान झालं आहे, कारण मी काय म्हणते ह्यांना पण देत नव्हती आणि श्रावूला पण देत नव्हती तूप, म्हणजे शाई. मी म्हणलंच की तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलं होतं. आणि हो का तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तूप ना करपलं माझ्याकडून, खूप वाईट वाटायला मला. असं काळं झालं ना, म्हणजे हे झालं बघा. इकडं दूध तापवलं, इकडं ना शाई काढून ठेवली, इकडं भाजी आहे बटाट्याची आणि चपाती बनवली आणि भेंडी भाजी, भेंडी आणि मेथीची भाजी आहे रात्रीची. बघा हे तूप इतकं म्हणजे हे झालं, मला तर खूप वाईट वाटायले की इतकं वाईट वाटायले. खाऊन पण मी बघितलं बरं का चाटून असं, तर करपट लागायला लागले. आणि बघा किती दिवसाची शाई आहे, तर हे झालं. तर का अशी आरती व्हायला लागली, ते तुपामुळं तशी झाले. आणि मी तेच तूप मग ताजं ताजं केलेलं दिव्याला पण म्हणलं वापरं, तर ह्यात पण बघा किती काळं दिसते तूप, वाईट वाटायला जास्त असं.
जेवण वगैरे करायचं. तर आज बघा जेवण नाही मी केलं. ड्रायफ्रूटचा एक लाडू खाल्लेला शंभूला दे, श्रावला पण ठेवला होता, त्याच्यामुळं तिनं काय म्हणजे खातच नाही बघा. तर मी मग खाल्ला एक. तर सकाळी सकाळी शेजारचे त्यांचं म्हणजे सवास नाही तर लक्ष्मीच्या, तर मग जायचं आहे तिकडं. मग स्वयंपाक होते 12पर्यंत, आपण कुठं जेवायचं आणि मग नंतर जायचं, कारण आमच्या इथं जेवण करून हे चालतेच सवासणी लक्ष्मीच्याही, त्यामुळं कोण कोण जेवण हे केलेलं असते, त्यामुळं तिथं काही जास्त जातच नाही जेवण. मग त्याने कुंकू लावून गेले तर तिकडं जायचं आहे म्हणलं, आता कशाला उगाच जेवण करा, परत तिथं किती जेवणार आपण, जेवायचं. त्याने सवासणी एवढे सांगितले सकाळी. मग मी नाही जेवली बघा. माहिती वगैरे दिली, इथंच रजिस्टरही ठेवले. आणि पाणी आलं तर खूप थंडी होती, त्यात कपडे वगैरे त्यांचं जर्किंग राहिलेलं धुवायचं, ती धुवून घेतलं सगळं. आता मम्मी पण यायचे, मम्मीचा कॉल आला होता, तर म्हणलं ये. मग उशिरा देवपूजा झाली आणि मग सगळंच उशिरा झालं बघा. म्हणलं ब्लॉग तरी बनव, तर खूप वाईट झालं आणि वाईट वाटते भरपूर. असं लेकरं बघून तरी इतकं वाईट वाटतंय ना. बास माझा शंभू माझ्यापासून म्हणजे दूर आहे तरी म्हणजे आपल्याला वाईट वाटते. आणि ती तर त्यांची आई तर ना काळाच्या आड गेली, ती कधीच येऊ शकत नाही. त्याच्यामुळं त्यांना किती वाईट वाटत असेल. आता मुलंही रडली नाहीत, पण ज्यावेळेस सगळी येतील आता बघा त्यांना खूप म्हणजे वाईट वाटत असेल आईचंही. आणि काल मेन म्हणजे तिचा वाढदिवस होता, काल तिची माती झाली आणि तिचा काल वाढदिवस होता. तर मुलांनी स्टोरी ठेवलेली की मेसी मम्मी म्हणून आम्हाला माहिती झालं, आम्हाला पण माहीत नव्हतं. तर किती म्हणजे हे आहे बघा दुर्भाग्य तिचं, ज्या दिवशी जन्मली त्याच तारखेला तिचं म्हणजे तिची माती आली. तर कसलं म्हणजे आयुष्य देवाने केवढं तिचं लिहून ठेवलेलं, वय तर 32-33 वय असेल तिचं. आणि खूप वाईट झालं. आणि आत्या तर खूप रडतात आमच्या ह्यांच्या बघा, लई वाईट झालं. आता त्यांच्यावर सगळं पडलं. आणि एक वेळ कसं असतंय ना, वडील नसलं तर आई कशी पण आईच्या पदराखाली म्हणतात ना, आईच्या पदराखाली लेकरं कशी पण झाकून जातात, कारण कुठनं तरी काहीतरी करून आई लेकरांना घालत असते आणि तिला बनवता येत असं स्वयंपाक, त्याच्यामुळं ती कशी तरी लेकरांना जगवत असते. पण वडील असताना धड वडिलांचं पण हाल आणि मुलांचं पण हाल असं होतं आहे. कारण दुसरी जरी केली तरी वडिलांचं म्हणजे भागलं की जेवणाचं ही सगळी सोय होईल, पण मुलांना शेवटी सावतर आई ती सावतरच आई असते बघा. तर खूप वाईट झालं आणि खूप दुःख होतं आहे या गोष्टीचं बघा. असं कुणाच्याच बाबतीत घडू नये. आणि खूप हालाकीचे दिवस होते तरी तिनं म्हणजे खूप संसार मस्त केला, म्हणजे परिस्थिती इतकी ही असून हालाकीची, पण देवाने ते पण कडवर नेलं नाही. मुलं तर छान आहेत तब्येतीनं वगैरे. आणि जिथं ना गरीब परिस्थिती असते ना तिथं मुलं इतकी स्ट्रॉंग, देव त्यांना इतकी ही देतो ना, जे आहार व्यवस्थित साधा सिंपल असतो त्यातनंच त्यांना बरकत देत असतो देव. त्यामुळं इतकी तब्येतीने ही छान आहेत मुलं, त्यांचं काय नाही, किरपाणी वगैरे नाहीत. आता काय हो, गेलेलं माणूस येऊ शकत नाही, ह्यांचं कसं तरी हालाकीत मोठे होतील, ह्यांचं काहीतरी होईल, पण जी व्यक्ती गेली ना ती येऊ शकत नाही कधीच, एवढं मात्र आहे. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. त्यामुळं चला मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.